सह्याद्रीचा ढाण्या वाघ, भारत मातेच्या कीर्ती मुकुटातला अस्सल हिरा पैलवान अभिजित कटके यांचं या ठिकाणी आगमन होतंय.
द्रीचा ढाण्या वाघ, भारत मातेच्या कीर्ती मुकुटातले अस्सल हिरा अभिजित कटके.
Welcome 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 welcome.
शाबास. त्याचप्रमाणे मुळशी तालुक्याची मुलूक मैदानी तो पैलवान मुन्ना झिंजुरके उपस्थित होत आहे. या ठिकाणी आपले हार्दिक स्वागत आहे. मुन्ना झिंजुरके, महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी, जागतिक पदक विजेते पैलवान अभिजित कटके. आणि थोड्याच वेळामध्ये शाबास.
शाबास हलगी बहादर. पोत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा त्रिलोकी झेंडा. खरोखर वाघोली गावचे सुपुत्र पैलवान हिंद केसरी महाराष्ट्र केसरी अभिजित दादा कटके आणि त्यांच्या समवेत मुळशी तालुक्याचा ढाण्या वाघ पैलवान मुन्ना झुंझुरके उपस्थित झाले.
गदालोट.
शाबास.
ओ अरे बाप रे बाप, ओ
एक एक हाताला लागला, हात निघला त्याचा.
हात हात ठीक आहे.